डोंबिवली शहर राष्ट्रीय अध्यक्ष Republican Party of India Athawale, केंद्रीय सामाजिक राज्यमंत्री, भारत सरकार रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त शास्त्रीनगर हॉस्पिटल येथे रुग्णांना मोफत फळे वाटप करण्यात आले. ठाणे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव उघडे यांच्या मार्गदर्शनाखाली डोंबिवली शहर युवक आघाडी विकास खैरनार यांनी मोफत फळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी ठाणे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव उघडे, डोंगरी शहर युवक आघाडी अध्यक्ष विकास खैरनार, रिक्षा युनियन अध्यक्ष समर्थ पवार, डोंबिवली शहर महिला आघाडी अध्यक्ष वैशालीताई सावडकर, डोंबिवली शहर युवक आघाडी अध्यक्ष अशोक हिवाळे, डोंबिवली शहर झोपडपट्टी महासंघ अध्यक्ष शिवाजी वाटुरे, संजय खैरनार, अनिल खैरनार, विनोद चव्हाण, गंगाराम जोशी, तुषार शेळके, दीपक सोनवणे, सतीश जोशी, अक्षय वाटुरे, मंगळ शेळके, काशीबाई वाटुरे, माया मोरे, सुनीता खरात, प्रतिभाताई वावळे, अलका कांबळे, समस्त Republican Party of India Athawale युवक आघाडी डोंबिवली शहर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वांनी राष्ट्रीय अध्यक्ष Republican Party of India Athawale, केंद्रीय सामाजिक राज्यमंत्री, भारत सरकार रामदास आठवले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
खरं तर शोषित वंचितांचा न्याय हक्कासाठी लढणारा संघर्ष नायक केंद्रीय मंत्री सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस आज डोंबिवली शहरामध्येच, डोंबिवली शहरातच नव्हे तर संपूर्ण देशभरमध्ये शोषित वंचितांच्या वतीनं या आपल्या लाडक्या नेत्याला आपल्या भावी आयुष्यासाठी सर्व कार्यकर्ते दीर्घ आयुष्य मिळावं यासाठी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज डोंबिवलीमध्ये रिपब्लिकन युवक आघाडीचे वतीने सन्माननीय डोंबिवली शहरचे अध्यक्ष विकासजी खैरनार यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी शास्त्रीनगरमध्ये रुग्णांना फळ वाटप करून आज या ठिकाणी वाटपाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आमच्या डोंबिवली शहरातल्या पदाधिकारी, महिला वगैरे या सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या लाडक्या नेत्याला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलेलो आहेत. खरं तर हे संघर्ष नायक जे नेतृत्व आहे, संपूर्ण देशामध्ये एक अत्रा रात्रंदिवस काम करणारे नेतृत्व आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांचा, पश्चिम महाराष्ट्रातून त्यांचा जन्म झाला, परंतु त्यांनी आपलं कार्य संपूर्ण भारताच्या कोण्यामध्ये अनेक जाती धर्म पंथामध्ये त्यांनी आपलं कार्य नेलेलं आहे. त्यामुळे अशा या नेत्याला आमच्याकडनं डोंबिवलीच्या वतीनं या ठिकाणी सर्वच समाजातून त्यांना शुभेच्छा द्यायचा वर्षाव होत आहे. आणि आज याच निमित्तानं आम्ही शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये रिपब्लिकन युवक आघाडीच्या वतीनं फळ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आज आयोजित केलेला आहे.